नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाच्या विषयावरती आज चर्चा करणार आहे. कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी, कर्नाटक राज्यामधील ज्या ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, त्याचबरोबर फार्मसी, नर्सिंग, इंजिनिअरिंग सर्व प्रकारच्या प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी CET नावाची एक एक्झाम द्यावी लागते कर्नाटक राज्यातील विद्यार्थ्यांसाठी. परंतु कर्नाटकच्या बाहेरील विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS किंवा कोणत्याही कोर्सेससाठी त्याचा CETचा एक फॉर्म भरावा लागतो. आपल्या महाराष्ट्र म्हणजे नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं परीक्षा द्यावी लागत नाही. हे ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणजे ओपन म्हणजे खुलं, डोमिसाईल म्हणजे आपलं कोणत्याही राज्यामधील रहिवासी असेल किंवा त्याला डोमिसाईल असेल तरीसुद्धा काही कॉलेजेसमध्ये किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये पूर्ण फीज भरून आपल्याला ॲडमिशन करण्याची संधी उपलब्ध असणारं राज्य आहे, त्याला आपण ओपन स्टेट्स असं म्हणतो. आणि हे ओपन स्टेट्समधील एक राज्य हे कर्नाटक राज्य आहे. आणि ह्या कर्नाटक राज्यामध्ये पाठीमागे 2-3 वेळा परीक्षेच्या अगोदर CETचे फॉर्म 2500 रुपये, 2500 रुपये भरून आपल्याला MBBSसाठी किंवा BMSसाठी कोणत्याही कोर्सेससाठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध झालेली होती. एक्झामच्या नंतर म्हणजे रिझल्ट लागल्यापर्यंत, पण एक्झाम झाल्यापासून रिझल्ट 14 जून 2024 रोजी आहे. तिथून पुढे 3 दिवस म्हणजे 15, 16, 17, 17 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना कर्नाटकचा फॉर्म भरण्यासाठी संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे असे सर्व विद्यार्थी आपल्याकडे काउन्सिलिंगसाठी जॉईन होऊ शकतात. MBBSसाठी कर्नाटक हे एक असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये आपल्याला MBBSसाठी 10,92,000 रुपये अशा प्रकारची एक फीज आहे. त्याचबरोबर भरपूर साऱ्या कॉलेजेसची फी तेवढीच आहे. त्याचबरोबर काही कॉलेजेस असे आहेत की त्या कॉलेजेसची फी 16 लाखाच्या आसपास आहे, त्याचं मेरिट खूप कमी असतं. 20 लाखाच्या आसपास असणारे काही एक्सलंट कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी सुद्धा कट ऑफ अगदी 400च्या सुद्धा खाली येतो. त्यामुळे त्या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्यांना MBBS करण्याची इच्छा आहे, त्याचबरोबर जस्ट इलिजिबल किंवा 150 130 मार्क पडतील अशा विद्यार्थ्यांनासुद्धा कर्नाटकमध्ये BAMSसाठी टॉपचे कॉलेजेस आपल्याला अगदी 12 ते 15 लाखाच्या पॅकेजेसमध्ये, मॅक्झिमम टॉपचं कॉलेज आपल्याला 17 लाखामध्ये आपल्यासाठी उपलब्ध आहे.
तर अशा सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध होणारं कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या तर्फे एक नोटिफिकेशन निघालेलं आहे. ते नोटिफिकेशनच्या आधारे मी आज तुम्हाला सांगत आहे की पुन्हा एकदा कर्नाटक राज्याचं रजिस्ट्रेशन ओपन होत आहे. ते आपल्याला 15, 16 आणि 17 जून 2024च्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत फॉर्म भरण्यासाठी उपलब्ध राहणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे अशा सर्व विद्यार्थी आपल्याला कर्नाटका ॲडमिशन्स, BAMS admission किंवा MBBS admission असं लिहून देऊन आपल्याकडे रजिस्टर करू शकतात, आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकतात. तुम्हाला संपूर्ण कॉलेजचा लेखाजोखा, त्याचबरोबर मॅनेजमेंटचे सीट्स असतील किंवा BAMSचे मॅनेजमेंटचे सीट्स या संदर्भामध्ये निगोशिएट किंवा कमी फीज करूनसुद्धा आपण BAMSमध्ये टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करून देण्याचा कन्सेप्ट गेल्या 5-10 वर्षामध्ये जवळपास 3500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण आजपर्यंत ॲडमिशन करून दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपण रजिस्ट्रेशन करून देऊन त्यांना कॉलेजवर पाठवेपर्यंतसुद्धा संपूर्ण डिटेल सर्व गोष्टी आपण सर्व्हिसच्या माध्यमातून देऊ. ज्या विद्यार्थ्यांना अगदी कमी मार्क्स आहेत असे सर्व विद्यार्थी आम्हाला संपर्क करू शकतात. कर्नाटका काउन्सिलिंग, पेड काउन्सिलिंग असं लिहिलं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला गायडन्स करूया. त्याचबरोबर जे काही आमचं हे बुक आहे, समजा या बुकच्या संदर्भामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला हे परचेस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती करिअर मेकिंग गायडन्सचे मेडिकल ॲडमिशन प्रोसेसचे गाईडलाईन्सचं बुक आहे. हे बुक आपल्याला 450 रुपये किंमत आहे, तरीसुद्धा यामध्ये आपल्याला संपूर्ण डिटेल्स सर्व गोष्टी याच्यामध्ये आपण दिलेल्या आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरियापासून ते सर्व कट ऑफ म्हणजे MBBS, BMS, BUMS, BHMS, physiotherapy, इतर राज्यातले MBBS किंवा या संदर्भातले सर्व प्रश्नांची मालिका याच्यामध्ये आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे परचेस करायचं अशा विद्यार्थ्यांनी 400 रुपये पोस्टेजसहित 450 रुपये आपल्याला पाठवा. मी 100% आपण तुम्हाला घरपोच देण्याची संधी उपलब्ध करू. कर्नाटकमध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे MBBS, BMS, BUMS, BDS, BPTH किंवा फार्मसी या सर्वांसाठी सुद्धा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू राहील. तोपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद. जय.